सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, आपण तेजस्वी न्यूज मराठी पाहत आहात. आज आपल्यासोबत तासगाव कवठेमहांकाळचे उमेदवार, अपक्ष उमेदवार विराज पानसे सर हे आपल्यासोबत आहेत. आता आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव सर?
माझं नाव विराज संजय पानसे. राहणार मी तुरची.
हां हां तर आपण आता तासगाव कवठेमहांकाळमधून अपक्ष अर्ज भरलेला आहे.
बरोबर.
मग आपल्याला असं कसं वाटलं की आपण या राजकारणामध्ये हे करावं, भाग घ्यावा, राजकारणामध्ये यावं, असं कसं काय वाटलं आपल्याला?
मी 6 महिन्यामागे तालुका अध्यक्ष होतो स्वराज्य पक्षाचा. त्यावेळी आम्हाला एक आदेश होता की कॅम्पेन सर्वे टाकायचा, शॅडो सर्वे टाकायची की प्रत्येक गावागाव जितकी आपली गावं आहेत तासगाव कोटे मग ह्याच्यात तिथे प्रत्येक गावागावामध्ये जाऊन लोकांच्या अडचणी काय आहेत हे फक्त बघावं. हे तुम्ही अडचणी जाणून घ्या, आम्हाला वर पोचवा की तुम्ही समजून घ्या, त्या प्रकारे तुम्ही काम करा. मग आम्ही ते काम करत असताना आम्हाला इतकं कळलं की आता एकही गोरगरिबाचं काम झालेलं नाही. ना शेतकऱ्याचं काम झाले, ना एका बेरोजगाराचं काम झाले. जो गरीब कुटुंबातला एक पोरगा आहे, सामान्य पोरगा माझ्यासारखा, मी पण सामान्य, मी कुठला मोठा नेता नाही, काय नाही, राजकीय घराणं नाही माझं, काय नाही, तरी सुद्धा ह्या लोकांचं काहीही काम झालं नाही. मग आपण एक विचार केला की आपणच जर लढून आलो, आपण एक मुद्दा घेऊन आलो, लोकांनी जर साथ दिली तर आपण काहीतरी वेगळं करू शकतो.
बरोबर आहे, बरोबर आहे. तर आता तुम्ही आता इकडं तासगाव कवठेमहांकाळमध्ये फिरलेला आहे.
बरोबर.
तर तासगाव कवठेमहांकाळमध्ये जो विकास झाला आहे किंवा विकास झाला नाही याबद्दल आपलं मत काय?
तिने आता संधी मागते तर म्हणते पुढचे 5 वर्ष मला संधी द्या. कशाची द्या? विकास करायची. मग तुम्ही आतापर्यंत का केलं नाही? आतापर्यंत जर विकास केला असता तुम्ही तर तुम्हाला संधी मागायची गरजच लागली नसती ना लोकांकडे. तुम्ही कामं सांगून तुमची काय मतं मागितली असती लोकांकडे?
बरोबर. तर आता हा विकासाबद्दल आपण बोललोच. आता विकास तुम्ही म्हणताय, तुमच्या मते विकास काही झालेला नाही.
बरोबर.
आता ह्यानंतर तुमची काय अपेक्षित आहे, म्हणजे कशा प्रकारचा विकास व्हायला पाहिजे, म्हणजे काय म्हणजे अवस्था आहे तासगाव कवठेमहांकाळची, कसा विकास झाला पाहिजे, काय मत आहे त्याबद्दल आपलं?
नाही, माझं मत काय आहे माहितीये का, एका आमदाराचं काम एवढं नाहीये की फक्त डांबरी बांधायची आणि लाईट लावायची गावात. किंवा त्या आमदारकी निधीतनं एक बोर्ड दाखवायचा की बाबा आमदारकी निधीमधनं एक तुम्हाला भेटले, भावकीला एक रस्ता भेटला. किंवा ज्या कुटुंबाने एका आमदाराला मत दिले त्या कुटुंबामध्ये गोरगरिबाचं पोरग, त्याला नोकरी आहे का नाही, तिथे एक पेशंट असेल घरात, ते पेशंटला तुम्ही दवाखान्यामध्ये पैसे मिळतात की नाही उपचार करण्यासाठी, किंवा उपचार फ्री होतोय की नाही, हा आमचं मत आहे. जर तुम्ही करतच नसाल तर तुम्ही आमदार कशासाठी पाहिजे, खासदार तरी कशासाठी पाहिजे?
बरोबर आहे, बरोबर.
असं आमचं मत आहे.
बरं, तासगाव कवठेमहांकाळमध्ये मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल जे आहे तर ते महात्मा फुले जन आरोग्य वगैरे जे आहेत का नाही, त्याच्या सुविधा आपल्या तासगाव कवठेमहांकाळला मिळत नाही, ते रुग्ण जातात सांगलीला. त्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
आता आम्ही जे मुद्दा मांडलाय की आम्ही मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल उभा करणार आहे तासगावमध्ये. आम्ही फक्त उभा नाही करणार, ते निर्माण नाही करणार, प्रत्येक गोरगरिबाच्या शेतकऱ्याच्या मुलाला किंवा त्यांच्या कुटुंबाला आम्ही ते मोफत उपचार करून देणार. मग हृदयाचा विकार असू दे किंवा आणि मोठे मोठे किती आजार असू दे, ते मोफत करून द्यायचे. आता हे का आम्ही केलं? माझे वैयक्तिक आमचे चुलते चुलत आजोबा आहेत आमचे, चुलत आजोबांचा फुफ्फुसाचा त्रास आहे. तर मी नाव नाही घेत, ते योग्य दिसत नाही. त्यांना मी मागच्या महिन्यात 3दा हॉस्पिटलला घेऊन गेलोय. त्यांचा खर्च 7 ते 8 लाख रुपये आहे. त्या गरीबा माणसानं 7-8 लाख रुपये कुठनं आणावेत सांगा?
अवघड आहे.
त्यांचा मुलगाही शेती करतोय, ते स्वतः वैयक्तिक शेती करतात. आता ह्या वयात त्यांना शेती करून पैसे आणणे योग्य आहे का? राणे एकायची बारी आली आम्हाला, त्यांना पण आणि आम्हाला पण सगळ्यांना. त्यांचा उपचार करण्यासाठी तरी अजून उपचार होत नाही, अजून पैसे मागतात. मग इथं जर मोफत झालं गोरगरिबाचा उपचार तर तो व्यक्ती जिवंत राहू शकत नाही का? एका कुटुंबाला वाटतं ना की आपला हक्काचा माणूस, आपला करता धरता घरातला जर अजून काही वर्ष जगला किंवा आपली साथ दिली, आपल्या डोळ्यासमोर असेल, त्यांना सुखच आहे ना ते.
100%.
मग पैशासाठी जर एखादा माणूस आपण गमवावा लागत असेल एका कुटुंबातला, ते लाचारी आहे. सरकारची पण लाचारी आहे, ते आमदाराची ते खासदाराची पण लाचारी आहे की त्यांनी करू शकले नाही ते लोकांसाठी.
बरोबर आहे, बरोबर आहे. तर तासगाव कवठेमहांकाळमध्ये उद्योग व्यवसाय जे युवकांसाठी जे साधन आहे ते काही उपलब्ध आहे किंवा नाही, त्याबद्दल आपलं मत काय आहे?
हो का, तुम्ही उद्योग व्यवसाय विचारला, ते मुद्दा मी नंतर घेतो. पहिला मुद्दा आहे नोकरीचा. तुम्हाला इतके मी बेरोजगार पोरं दाखवतो जे व्यसनाधीन गेलेत.
बरोबर.
मध्ये व्यसनाच्या नादाला लागून कित्येक लोकांनी एकामेकाच्या पोरांच्यात वादावाद, मर्डर, हाफ मर्डर पण विषय गेलाय. मग ते कशासाठी गेले? कारण त्यांच्या हाताला काम नाही. जो काम करतोय, जो काम करणारा युवक आहे, जो काम करणारा घरातला कुटुंबातला एक करता धरताय, तो ह्या भानगडीत पडत नाही. त्याला आपलं घर भलं, आपलं काम भलं असं त्याचं असतं, ह्या भानगडीत पडत नाही. पण ही पोरं का चालले तिथं? कारण की हाताला काम नाहीत. अहो, बोंबलत फिरते स्टँडवर पोरं.
बरोबर.
का कामच नाही तर त्यांच्या हाताला. त्यांना पैसे कमवायचे एक मार्ग दिला नाही, त्यांना पैसे कमवायचे एक स्किल दिलं नाही लोकांनी, की आमदाराचं एक काम असावं की बाबा आपल्या तालुक्यातल्या पोरांना एक मार्ग निवडून द्यावा की बाबा इथे तुम्ही तुमच्या घराला आर्थिक परिस्थिती तुम्ही वर काढू शकता एक काम करून. तुम्ही कुठल्याही प्रकारची नोकरी द्या.
बरोबर.
आतापर्यंत गाजर धावल्या लोकांनी कशाचं MIDCचं, शिवसेनेवाले म्हणतात किंवा जे काही पक्षातले हे म्हणतात मी आणले, ते म्हणतात मी आणले, हे म्हणते मी आणले. आणि मग हाय कुठं? नुसतं कागदावर दाखवता तुम्ही एवढे वर्ष झालं, हाय कुठं तुमच्या काम?
बरोबर. बरोबर.
तुमची MIDC आहे कुठं? नुसतं विचारा तर स्वप्नात तुमच्या. मग तुमची MIDC होईपर्यंत पोरं म्हातारी होतील की बेरोजगार, अशीच मरतील.
बरोबर आहे. म्हणजे लोकांना काम नाही, काम नसल्यामुळं व्यसनाधीन युवक झालेला आहे.
बरोबर.
मग त्यासाठी तुम्हाला उपाययोजना तुमच्या करायच्या तुमच्या डोक्यात आहेत, तुम्ही ते अंमलात आणणार आहात.
हो हो.
तुम्हाला आणखी तुम्ही याच्यामध्ये तुमचे काय मुद्दे असतील, बाबा इलेक्शनमध्ये बाबा हे करणार आहे मी, ते हे करणार आहे निवडून आल्यानंतर तसं.
नाही, मी तुम्हाला काय सांगतो ना, आता नोकरीच्या विषयावर तुम्ही बोललात ना, आपल्या सगळ्यात जास्त भाग आपला जो आहे तिथला युवक आर्मी भरती पोलीस भरतीच्या मागे जातो, बरोबर?
बरोबर. हा.
हे त्यांना सरकारी पाहिजे.
हा.
आता विषय काय आहे, मला ह्या जनतेला पण सांगायचं आहे की आपल्या जर अकॅडमीला एक पोरग जात असेल घरात, त्याचे 70-80 हजार रुपये फी आहे, त्याचं खानपान आहे, त्याचे परत प्रॅक्टिस असेल, फिटनेस असेल, त्यात खर्च किती आहे?
बरोबर.
तुमच्या आमच्यासारखा गरीब माणूस जाणार आहे का तिथं? नाही जाऊ शकत. 70-80 हजार महिन्याला तुम्ही आणणार कुठं नाही. त्यात अभ्यासाला अभ्यास करू शकतो तो, तो त्याच्यात लेवलला आहे की बाबा त्याची बुद्धिमत्ता आहे की मी अभ्यास करून हुशार केली मी पास करू शकतो, पण त्याच्यासाठी ग्राउंड क्लिअरन्स करायला फिटनेस लागते, तो प्रशिक्षण लागतं, ते त्यालासाठी अकॅडमी खोलले. त्या अकॅडमीसाठी तो 70-80 हजार रुपये महिन्याला भरावं लागत असेल तर आपला पोरगा, आपला तरुण कसा जाणार आहे? छोटासा व्यवसाय चालू करू दे, एक चहाचं दुकान टाकू दे किंवा फ्रँचायझी घेऊ दे किंवा तुम्ही वडापावचं म्हणा, छोटंसं हॉटेल टाकू दे म्हणा. मग ह्यात जर आपल्याला जर आर्थिक परिस्थितीनं साथ दिली तर ती पोरं वर येऊ शकतात, ती पोरं कामाला लागू शकतात, त्यांचा व्यवसाय उभा राहील, त्यांचं घर वर येऊ शकतं. मग आम्ही त्यात काय करणार, त्या संदर्भात 10 ते 15 लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून देणार आहे. आता का बिनव्याजी? आणि त्यात पण आम्ही एक टर्म ठेवणार आहे की बाबा तुम्हाला अट नाही की बाबा लगेच 2 वर्षात फेडायचे किंवा 3 वर्षात फेडायचे. आम्ही सरकारनामा करून घेणार की बाबा 10 वर्ष 10 लाख रुपये तुम्ही जर घेतले तर 10 वर्षात तुम्ही फेडू शकता. म्हणजे वर्षाला 1 लाख, महिन्याला 10,000, 10,000 तुम्ही कुठेही करतो, बागात जरी कामाला गेला 300 रुपये हजेरी तुम्ही 10 लाख रुपये फेडू शकता 10 वर्षात, तुम्हाला एकही रुपये व्याज लागणार नाही. हे आम्ही सरकारनामा करूनच आणणार आणि माझा वचननामा आहे ते आणणार म्हणजे आणणार, फक्त जनतेनं साथ दिली पाहिजे.
चांगला आहे. आता मराठा आरक्षणाविषयी हे पेटलेलं आहे, रान पेटलेलं आहे, धनगर आरक्षणाचा विषय आहे आणि ओबीसीचा पण विषय आहे. म्हणजे ओबीसीने आता काय झाले, ओबीसींना भीती वाटायला लागली ओबीसींना, कारण ओबीसींना वाटतं की बाबा हे आपल्या आपल्या ह्याच्यातून आरक्षण देतात, आपल्या कोट्यातून मराठा समाजाला आरक्षण देतात. त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
कसं आहे ना, हे मानसिकता फिरवण्याचं काम केलेलं नेत्यांनी. आता जेव्हा मध्ये जरांगे साहेब आपले उभा राहिले, मनोज जरांगे साहेब, उपोषण केलं त्यांनी, उपोषण केलं, आंदोलन घातली, वाशीला गेले, त्यांना गुलाल उधळला, आरक्षण दिलं, हे केलं, सगळे सोयऱ्यांची त्यांची मागणी होती, बाबा चालूही केलं काम. नंतर काय केलं ह्याच राजकीय नेत्यांनी, काय केलं ना, ओबीसीना वर धरलं. बरं ठीक आहे, त्यांना दिलं, त्यांची एक मागणी आहे, त्या ओबीसीना ST NT मधनं पाहिजे असेल. मग मुद्दा असा आहे ना, त्यांना तिकडनं द्यावं नाही अशी नाही, फक्त मराठींना ओबीसी मधनं द्या किंवा एक सेपरेट जिथं धक्का लागणार ते ओबीसी समाजाला धक्का लागला पाहिजे ना इतर कुठल्या समाजाला आरक्षणाला धक्का लागला पाहिजे, असं आरक्षण पाहिजे. आणि ते पण आपल्या सगळ्या सोयऱ्यांना पाहिजे. नुसतं एकाला एक कुटुंबातल्या एका पोराला देऊन उपयोग नाही ना, त्यांचे वडील पुढे आहेत ना, त्यांचे चुलत्यांची पोरं पण आहेत ना, भावकी पण आहे, नुसतं भावकीतल्या एका पोराला देऊन चालतं का? नाही चालत. मग ह्यासाठी पहिला आवाज मी उठवणार विधानसभेमध्ये. जर ह्यांनी मला निवडून घालवलं सगळ्या जनतेने, पहिला आवाज धनगर समाजासाठी आणि मराठा समाजासाठी उठवणार मी. आणि धनगर समाजासाठी का म्हणला, माझं गाव तासगाव तालुका तुरची गाव आहे माझं. माझ्या गावात धनगर समाज सगळ्यात जास्त आहे. बाकी तुम्ही तालुक्यातले सांगत नाही, तालुक्यात मराठा समाज जास्त आहे, पण माझ्या गावात धनगर समाज जास्त आहे. आणि ह्या धनगर समाजाने मला लहानपणीपासून, आता शेजारी पण आमचे धनगरच आहेत, ह्यांनी मला मदत केली आहे लहानपणीपासून. आम्ही एकामेकाला साथ देत आलोय, आमच्या जातीवाद नाही, पण त्यांची पण अडचणी आहेत ना, त्यांची पण मुलं बाळ आहेत. नुसता आपल्याच जातीचा विचार करून नाही चालत, त्यांचं पण झालं पाहिजे, त्यांचं नाही इतर कुटुंबातलं पण झालं पाहिजे तालुक्यात.
बरोबर आहे, बरोबर आहे. बरं, आपली तासगाव कवठेमहांकाळची जी जनता आहे, ही आपली मतदार आहे, त्यांना आपण काय सांगाल?
माझं एक तासगाव कवठेमहांकाळच्या सामान्य जनतेला किंवा गोरगरीब शेतकरी आपले जे असेल त्यांना माझी एक विनंती आहे. माऊली, मी तुमच्या आमच्यातच सामान्य मुलगा आहे. माझं काय राजकीय वारसा नाही, माझे काय वडील राजकारणात, माझे वडील सुद्धा शेती करतात किंवा माझ्या भावकीत जरी बघायला गेलात कोण राजकारणात नाही. सगळी आम्ही गोरगरिबांना राबणारी माणसं आहेत. आम्ही इथं फक्त उभा आहे तुमच्यासाठी. ही निवडणूक कुठल्या पक्षाची नाही, कुठल्या घराणेशाहीची नाही. ही निवडणूक आत्ताची जी निवडणूक आहे ही तुमच्या आमच्याही जनतेची लढाई आहे. आणि ह्या लढाईत जर आपण सर्व एकत्र येऊन जर मतदान नाही केलं तर आपण हारणार आणि पुढचे 5 वर्ष आपल्याला काहीही भेटणार.